परभणीत संविधानाबाबत मनोरुग्ण व्यक्तीनं केलेल्या घटनेबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निषेध व्यक्त केलाय. मात्र त्या मनोरुग्ण व्यक्तीला अटक झाल्यानंतरही या ठिकाणी झालेली हिंसा योग्य नाही, असं ते म्हणाले. सध्या परभणीत शांततापूर्ण वातावरण असल्याचं त्यांनी सांगितलं. संविधानाचा अवमान झाल्याबद्दल आंदोलन करणाऱ्यांनी स्वतःच कायदा हातात घेऊन घटनेची पायमल्ली करू नये, असं फडणवीस म्हणाले.
परभणीमध्ये जे काही घडलं, खरं म्हणजे एकतर संविधानाच्या संदर्भात माथेफिरू व्यक्तींनी जी काही त्या ठिकाणी कारवाई केली त्याचा तर निषेधच केला पाहिजे. मात्र एक गोष्ट निश्चित आहे की तो व्यक्ती माथेफिरू आहे, एक प्रकारे ज्याला आपण ज्याच्यावर मनोरुग्ण म्हणतो अशा प्रकारचा मनोरुग्ण आहे आणि त्याला लगेच अटक झाली. अटक झाल्यानंतर इतक्या मोठ्या प्रमाणात हिंसा होणं हे काही योग्य नाही आहे. मला असं वाटतं की जे जे लोक भारताच्या संविधानाला मानतात आणि जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतात अशा लोकांनी नेहमी संवैधानिक मार्ग पत्करले पाहिजेत आणि अटक झाल्यानंतर हिंसा करणं हे काही फार योग्य नाही आहे. तथापि आता तिथे शांतता आहे.
परभणीत संविधानाची केलेली विटंबना दुर्दैवी आणि निषेधार्ह असल्याचं भाजपा नेते गिरीश महाजन यांनी म्हटलंय. ज्या व्यक्तीनं हे कृत्य केलं त्याचं मानसिक संतुलन बिघडलं असून त्याला अटक करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. या घटनेनंतर जमावबंदीचे आदेश कायम असून ठिकठिकाणी कडेकोट बंदोबस्त तैनात आहे. दरम्यान काल झालेल्या जाळपोळ आणि दगडफेकीमुळे व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. नुकसान केलेल्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी व्यापारी संघानं आज जिल्हाधिकाऱ्यांकडे केली.